Vita शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील साळशिंगे रोडवरील I T I college परिसरात हायमास्ट पथदिवे उभारणीच्या महत्त्वपूर्ण विकास कामाचा शुभारंभ विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला माजी आमदार सदाशिवराव पाटील तसेच ज्येष्ठ नेते अनिल आप्पा बाबर यांची उपस्थिती लाभली. या उपक्रमामुळे परिसरात प्रकाशमान वातावरण निर्माण होणार असून स्थानिक नागरिकांना सुरक्षिततेची जाणीव आणि सोयीसुविधांमध्ये मोठी वाढ होणार आहे. या भागात रात्रीच्या वेळी वाहतूक आणि नागरिकांच्या हालचालींसाठी पुरेशा प्रकाशाची कमतरता भासत होती. हायमास्ट पथदिवे बसवल्याने केवळ सुरक्षिततेच वाढ होणार नाही, तर शहराचा देखील सौंदर्यात भर पडणार आहे. शुभारंभ कार्यक्रमावेळी वैभव पाटील म्हणाले, विटा शहराचा सर्वांगीण विकास हा माझा ध्यास आहे. नागरिकांच्या गरजा ओळखून प्रत्येक विभागात आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. आज या हायमास्ट पथदिव्यांच्या उभारणीमुळे साळशिंगे रोड परिसरात नागरिकांना दिलासा मिळणार आहे. या कार्यक्रमाला नगरसेवक, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या सहभागातून हा विकास उपक्रम एक सामूहिक यश ठरला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Prashant Kamble, Agrani news, Vita. Prashant Kamble, Agrani news, Vita.